पंचवीस वर्षापूर्वी मी गावचा सरपंच झालो सरपंच असताना तेव्हापासून प्रशासकीय अधिकारी किंवा शासकीय स्तरावर कृषी विभाग असेल आरोग्य विभाग असेल महसूल विभाग असेल शिक्षण विभाग असेल किंवा अन्य विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना एक समाजाला सवयच होऊन गेली की त्यांनी कितीही चांगलं काम केलं तर नाव घेऊन सवय कारण ते असं समजतात की या क्षेत्रामध्ये काम करणारे गरजू आहे परंतु कोण कुणाची घरगुती परिस्थिती किती चांगली किंवा वाईट यापेक्षा शासकीय सेवेच्या माध्यमातून तुम्ही या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना रुग्णांना सेवा देणं हे तुमचं कर्तव्य समजून काम करत आहात त्यामुळं एखादी व्यक्ती स्वतः त्या ठिकाणी स्वतःवर नाराज असेल आणि मग त्यांच्याकडं आपण म्हणतो की मानसिक वै वैफल्यग्रस्त काही लोक खऱ्या अर्थानं या ठिकाणी एवढ्या दिवसानंतर एका चांगल्या चालू असलेल्या प्राथमिक आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन जर चुकीच्या पद्धतीनं संविधानाचा अनादर करून जातीवाचक बोललं नाही परंतु बोलण्यातून त्यांना काय म्हणायचे हे त्या ठिकाणी लक्षात आलं आणि मग एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन जर एवढ्या उच्च उच्चपदस्थ डॉक्टर मंडळींना दरवाजा देऊन अवमान करत असतील तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी या तालुक्यातील शासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या लोकांना होणारा अन्याय मी कदापि सहन करणार नाही आणि त्या माध्यमातून आपली सुद्धा सर्वांची जबाबदारी आहे की शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी सेवा किंवा कार्य दिलेलं आहे ते कार्य आपण आपल्या पदाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण करा थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं परंतु पालच जर आपल्याकडून काही चुकलं तर त्यावेळेससुद्धा आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची त्या ठिकाणी ताकीद देणं किंवा आपल्या विरोधात काहीतरी करणं हे आमचंही कर्तव्य आहे परंतु अशा पद्धतीनं या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये मग आळंदी ग्रामीण रुग्णालय असेल चाकण असेल किंवा खेड असेल या ठिकाणी सातत्यानं गेले एक वर्षापासून नऊदा महिने झाले मला खेळ आळंदी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशनाच्या माध्यमातून असेल संबंधित मंत्री महोदय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल पत्राद्वारे असेल वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न सातत्याने त्या ठिकाणी माझा सुरू आहे आणि आपल्या तालुक्यातील लोकांना एक चांगल्या स्वरूपाची आरोग्य सेवा कशा पद्धतीने उपलब्ध होईल म्हणून जिल्हा परिषदच्या चा माध्यमातून चालू असलेली प्राथमिक आरोग्य केंद्र असतील उपकेंद्र असतील यांच्यासाठी सुद्धा अधिकचा निधी कशा पद्धतीने आणता येईल आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मग वाडा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल देणे असेल पाईट असेल वाडा असेल जवळजवळ डी पी टी सीच्या माध्यमातून काही साडेबारा कोटीचा निधी त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आणलेला आहे आणि चालू असलेलं रुग्णालयामधलं काम त्या ठिकाणी अनेक तांत्रिक अडचणी त्या कामाला आल्या परंतु स्वतः जाऊन त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करून ती जी कॉन्ट्रॅक्टर एजन्सी आहे तिच्याशी समन्वय साधून ते ग्रामीण रुग्णालय आपलं शंभर वेळच त्या ठिकाणी सुरू आहे ते कसं लवकर पूर्ण होईल यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आळंदीला सुद्धा अजून अजून पन्नास काटांचं त्या ठिकाणी बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी कार्यान्वित होत आहे आणि अशाच पद्धतीनं आपलं हे जे ट्रामा केअर सेंटर आहे याला अनेक दिवस या ठिकाणी स्टाफ मिळत नव्हता स्टाफ मिळाल्याच्या काही अडचणी असतील तर चालू स्थितीमध्ये आपण त्या नक्की पूर्ण करू परंतु हा राजदूतनगर किंवा खेड तालुका हा नागरिकांना फार मोठा पुढं चाललेला तालुका आहे आणि अशा या नागरिकांना पुढं चाललेल्या तालुक्यामध्ये उद्योग नगरी ही मोठी आहे अशा या उद्योग नगरीमध्ये येणारे सर्व कामगार हे सर्वसामान्य गोरगरीब आहेत त्यांच्या मुलांना कुटुंबाला या ठिकाणी खासगी रुग्णालयामध्ये जाऊन आरोग्यसेवा घेणं डॉक्टर हॉस्पिटलचं पेमेंट भरणं औषधाचं पेमेंट भरणं एवढं सोपं नाही त्यामुळं आपली उपलब्धता प्राप्त परिस्थितीनुसार आपल्याला ज्या जे काही करता येईल ते येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला आपण मदत यापूर्वीसुद्धा करता आजही करा आणि उद्यासुद्धा आपल्याकडून ती अपेक्षा व्यक्त करतो खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांना न्याय मिळावा सेवा मिळावी म्हणूनच शासनाचं चा काम चालू आहे आणि शासनाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं या तालुक्यातली लोकांनी माझ्यावर मोठ्या मताधिक्याने विश्वास ठेवलेला आहे आणि तो विश्वास ठेवत असताना सर तुम्हाला माहीत आहे की यापूर्वीसुद्धा गेलेलं पंधरा वर्ष सात वाजल्यापासून रात्री ताईंनी सायंडे बारा वाजेपर्यंत माझ्या गाडीलाच नऊ लोकांनी ठेवले सात बारा त्याच्यामुळं सात ते बारा या वेळेमध्ये लोकांमध्ये राहणार लोकांचं काम करते आणि त्याच लोकांनी एवढं मोठं पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आमदार या नात्यानं मला दिली त्यामुळं त्या लोकांसाठी रात्रंदिवस काम करणं त्यांच्या अडचणी सोडवणं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहणं हीच माझी प्रॉपर्टी समजून मी काम करत आहे त्यामुळं आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मॅडम आपण सर्वांना बरोबर घेऊन एक चांगलं काम या ठिकाणी करत आहात काही चुका या थोड्याफार होऊ देऊ नका कारण राजकीय परिस्थितीमध्ये आज कुणी नाही ऐकलं तर सरकारी अधिकाऱ्यांवर किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांच्यावर धमकं टाकणं आणि मग कुठेतरी बातम्या करणं आणि मग आपली प्रसिद्धी करणं हा काही समाजाला मान्य नसणारा पाहिला आहे त्यामुळं तुमच्या सर्वांबरोबर मी आणि आमचे सर्व सहकारी आहोत तालुक्यामध्ये चांगल्या विचाराची लोक खूप आहेत आणि चांगल्या विचाराची लोक तुमच्याबरोबर राहणार आहेत त्यामुळं चांदोली ग्रामीण रुग्णालयाला एक चांगला दर्जा चा या रुग्णालयाचं नाव खऱ्या अर्थानं अधिक चांगलं करण्यासाठी तुम्हाला भौतिकदृष्ट्या या परिसरामध्ये मग डब्ल्यू डीच्या माध्यमातून असेल डी पी डी सीच्या माध्यमातून असेल कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा प्रसंगी आमच्या आमदार निधीतून असेल जी काही मदत या ठिकाणी सर्वांगीण भौतिक कामं करण्यासाठी लागेल ती नक्की करण्याचा प्रयत्न करून आपलं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सुरू करा या अभियानामध्ये सहभागी झालेले सर्व रुग्णांना खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो की आपण आपल्याला उपलब्ध होणारी जी सेवा आहे ती प्राप्त करून आपल्या ज्या आल्या अडचणी आहेत त्या मनापासून या ठिकाणी मी संकोचपणे सांगा आपल्याला उपचारासाठी आप योग्य ते मार्गदर्शन आणि सहकार्य या सर्व मंडळीकडून होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो रामकृष्ण आहे